मेहनत करना पड़ता है, क्या करेंगे, बहुत मेहनत करना पड़ता है. ये एक्चुअल में बंद होना चाहिए. जैसे बॉर्डर पूरा बंद होते रहता है, पहले 500, 1000, 2000 लेते थे, वो बंद हो गया. अभी ये इतना पैसे और एंट्री, ये गलत चीज है.
ही लूटमार बंद झाली पाहिजे, शासनाने निर्णय घेतला पाहिजे.
100 रुपये.
छोटा ट्रक आहे, पण तरी सुद्धा 100 रुपयाची सुद्धा यांना भीक लागलेली की काय.
79व्या भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त या देशातील माझ्या तमाम बांधवांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अनेकांच्या बलिदानातून आपल्याला हे स्वातंत्र्य मिळालेलं आहे, पण स्वातंत्र्य मिळाल्यानंतरही आज या स्वातंत्र्य दिनादिवशी अशा प्रकारची बातमी ऐकायला मिळते, याचं खरोखरच एक सजग नागरिक म्हणून मला वेदना होत आहे. आपापल्या क्षमतेनुसार, आपापल्या विचाराने सत्याच्या मार्गावरून चालवणारे अनेक काही यूट्यूबवाले म्हणा, सोशल मीडिया म्हणा किंवा प्रिंट मीडिया म्हणा, आपल्या परीनं हा सगळा जो भ्रष्टाचार आहे तो भ्रष्टाचार उजेडात आणण्याचा सातत्यानं प्रयत्न करत आहे. सत्यार्थ न्यूज हे प्राध्यापक रुपेश पाटील यांचं जे चॅनेल आहे, त्यांच्या चॅनेलच्या माध्यमातून ही बातमी ऐकली आणि मनाला खरोखरच वेदना झाल्या. ज्यावेळी देशाचे पंतप्रधान भारताच्या लाल किल्ल्यावरून विकसित भारताचं स्वप्न आपल्यासमोर मांडतायत, अशा वेळी भ्रष्टाचाराची जी कीड आहे, ही कीड जर थांबली नाही तर आपल्या देशाच्या पंतप्रधानांच्या स्वप्नाला आणि आपल्या भारतीयांच्या स्वप्नालाही निश्चितपणे तडा जाईल. हे जर टाळायचं असेल तर सत्यार्थ न्यूजने जी बातमी दिलेली आहे ती बातमी अनेक या जिल्ह्यातील, देशातील या सगळ्या समाज बांधवांनी, सजग नागरिकांनी ऐकावी आणि हा जो भ्रष्टाचार आहे तो भ्रष्टाचार कुठंतरी थांबला पाहिजे, असा ठोसपणे काहीतरी आक्रमक विषय करावा लागेल. मी जी बातमी पाहिल्यानंतर मला असं वाटलं की सत्यार्थ न्यूजने जी बातमी दिली त्याप्रमाणे आपल्या RTO कडून जी काही ड्रायव्हरांची लूट चाललेली आहे ही लूट थांबली पाहिजे. जर ही लूट थांबली नाही तर माझ्यासारख्या या जिल्ह्यातील सजग नागरिकांना याबाबत ठोस काहीतरी आंदोलनात्मक पवित्रा घ्यावा लागेल असं मला वाटतं. धन्यवाद.